श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर येत्या सहा जुलै रोजी येत आहे आषाढी एकादशी. पंचांगनानुसार प्रत्येक महिन्यात दोन एकादशी तिथी येतात. एक कृष्ण पक्षामध्ये येते आणि एक शुक्ल पक्षामध्ये येते. त्यानुसार वर्षभरामध्ये एकूण चोवीस एकादशी येतात. मान्यतेनुसार एकादशी तिथी ही श्री हरी विष्णूंना समर्पित आहे. वर्षभरामध्ये येणाऱ्या प्रत्येक एकादशीचे आपले एक वेगळे वैशिष्ट्य आहे. अशात आषाढी महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला विशेष महत्त्व दिलं जातं. धार्मिक मान्यतेनुसार आषाढी एकादशीपासून श्रीहरी विष्णू हे चार महिने क्षीरसागरात विसावतात. या काळामध्ये कोणतेही शुभ कार्य केले जात नाही. त्यानंतर चार महिन्यांची देवउठणी एकादशी येते आणि या एकादशीला श्रीहरी विष्णू झोपेतून जागे होतात. देवउठणी एकादशीपासून हिंदू धर्मातील शुभ कार्य मंगल कार्याला सुरुवात होते अशी मान्यता आहे. आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी असंही म्हटलं जातं. चातुर्मासाची सुरुवात तर होतेच आणि पंढरपूर येथे मोठी यात्राही भरते. लाखो वारकरी या त्यावेळी पंढरपूर येथे विठ्ठलाच्या दर्शनासाठी जमा होतात. विठ्ठल नामाच्या गजराने अवघी पंढरी दुमदुमून जाते. तर पहा, काही गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्याला आषाढी एकादशीच्या चुकूनही करायच्या नाही. या दिवशी हे जे पदार्थ मी सांगणार आहे तर ते पदार्थ चुकूनही तुम्हाला आषाढी एकादशीच्या दिवशी खायचे नाही. एक वेळेस तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, परंतु हे पदार्थ चुकूनही खाऊ नका. याचे खूप वाईट परिणाम होतात. यामुळे आपल्याला खूप मोठा पश्चाताप करावा लागतो. आपल्या घरामध्ये दारिद्र्य निर्माण होते. आपल्या घरामध्ये कोणत्याही गोष्टी चांगल्या होत नाही. त्यामुळे आपल्याला ह्या ज्या चुका आहेत ना तर त्या आषाढी एकादशीच्या दिवशी करायच्या टाळायच्या आहेत. तर कोणते पदार्थ आपल्याला खायचे नाहीत किंवा कोणती काळजी आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी घ्यायची आहे, कोणत्या चुका आपल्याला करायच्या नाही याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही कुठे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर खाली कमेंट्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे लिहायला अजिबात विसरू नका. तर आषाढी एकादशी ही पाच जुलै दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजून अठ्ठावन्न पासून ते सुरू होत आहे. तर ती सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी रात्री नऊ वाजून चौदा वाजता संपणार आहे. त्यामुळे उदय तिथीनुसार ही जी तिथी आहे तर ती सहा जुलै रोजी साजरी करण्यात येणार आहे.
ही जी एकादशी आहे तर ती पूर्ण दिवस सहा जुलै जो आहे तर तो पूर्ण दिवस साजरा करण्यात येणार आहे. या तर पहा, आषाढी एकादशीच्या दिवशी प्रत्येक भावी भक्त हे आषाढी एकादशीचं व्रत करतात. बरेच जण करतात आणि काही जण करत देखील नसतील. तुम्ही व्रत करा किंवा नका करू, परंतु ह्या ज्या गोष्टी आहेत, ज्या काही चुका आहेत तर त्या आपल्याला नक्की टाळायच्या आहेत. जर तुम्ही उपवास करत असाल तर काहीच प्रश्न नाही, परंतु जर तुम्ही उपवास करत नसाल तर काही चुका करणं आपल्या टाळायच्या आहेत. कारण कळत नकळत आपल्याकडून अशा काही चुका होतात की त्या आपल्याला माहीत देखील नसतात. तर पहा, मी तर सांगेल प्रत्येकाने आषाढी एकादशीचं व्रत हे नक्की करावं, परंतु जे उपवास करणार नाहीत त्यांच्यासाठी तर त्यांनी या दिवशी चुकूनही तांदूळ म्हणजेच भात सेवन करायचा नाही. तर पहा, एकादशीच्या दिवशी भात हा खात खाल्ला जात नाही, तांदूळ हे शिजवले जात नाही. हे तुम्ही कुणाकडून तरी ऐकले असेलच, परंतु जर तुम्हाला माहीत नसेल तर तुम्ही नक्कीच ही जी गोष्ट आहे तर ही नक्की लक्षात ठेवा की या दिवशी तुम्हाला तांदूळ हे चुकूनही सेवन करायचे नाही. तर पहा, तांदूळ हा या दिवशी खाऊ नये, कारण या दिवशी तांदळापासून बनवलेले काही पदार्थ असतील ते देखील या दिवशी खायचे नाही. एकादशीच्या दिवशी भात का खाल्ला जात नाही यामागे काही पौराणिक कथा आहेत. तर असं म्हटलं जातं, तर महर्षी मेघा यांनी मा भगवतीचा कोप टाळण्यासाठी त्यांच्या शरीराचा त्यांनी त्याग केला आणि ते जे काही शरीर आहे त्याचे जे तुकडे आहेत तर ते जिथे जिथे पडले त्यामधून आणि हे जे त्यांच्या शरीराचे तुकडे आहेत तर ते पृथ्वीवर पसरल्यावर त्यापासूनच तांदळाची उत्पत्ती झालेली आहे. पृथ्वीवरती जे जिथे जिथे त्यांच्या शरीराचे तुकडे पडले गेले त्या ठिकाणी तांदूळाची उगवण झाली, त्यामुळे तांदळाला सजीव मानले जाते. महर्षी यांनी एकादशीला आपला देहत्याग केलेला आहे, त्यामुळे या एकादशीच्या दिवशी तांदूळ हा खाल्ला जात नाही. तर पहा, सर्वांनी लक्षात ठेवायचं आहे की या दिवशी तांदळापासून बनवलेले पदार्थ हे आपल्याला चुकूनही खायचे नाही. दुसरी वस्तू आहे ती म्हणजे घेवडा. तर एकादशीच्या दिवशी घेवडा हा देखील खाऊ नये. जर घेवडा या दिवशी तुम्ही चुकून खाल्ला तर संतान पीडा निर्माण होते. ज्यांना मुलं बाळं आहेत त्यांच्या मुलांना वाईट गोष्टींचा सामना हा करावा लागतो, म्हणून या दिवशी घेवडा हा खाल्ला जात नाही. कारण मुलांच्या जीवनामध्ये काही ना काही वाईट गोष्टी होत राहतात, म्हणून आपल्याला एकादशीच्या दिवशी घेवडा खाणं टाळायचं आहे. यानंतरची वस्तू आहे ती म्हणजे बार्ली. तर बार्ली देखील तांदळासारखीच असते, म्हणून आपल्याला बार्ली खाणं देखील या दिवशी टाळायचं आहे. त्याचबरोबर या दिवशी कांदा लसूण खाणं देखील टाळायचं आहे.
कांदा लसूण याला सुद्धा तामसिक पदार्थ मानला जातो. जेव्हा कांदा लसूण हा निर्माण झाला, ज्यावेळेस सागर मंथन झाले त्यावेळेस या समुद्रमंथन चालू असताना राक्षसांची ज्यावेळेस श जमिनीवरती विष्ठा पडली त्यापासून हा कांदो लसूणची उत्पत्ती झालेली आहे. त्यामुळे कांदू ल कांदा लसूण हे सुद्धा तामसिक पदार्थामध्ये मोडले जाते आणि म्हणून आषाढी एकादशीच्या दिवशी हा पदार्थ देखील खाल्ला जात नाही. तर पहा, आपल्या सर्वांना माहीत आहे की आपण जेव्हा देवांचा नैवेद्य बनवतो त्यावेळेस कांदा लसूण हा वापरत नाही. सात्विक अन्न जेव्हा तयार करतो त्यावेळेस आपण कांदा लसूणचा वापर करत नाही. त्याचबरोबर द्वादशीला आपल्याला वांग्यांचं सेवन करायचं नाही. वांगे खाल्ल्याने देखील दुष्परिणाम हा होतो, म्हणूनच आपल्याला या दिवशी वांगे खाणं देखील टाळायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला मांस, मच्छी, मटण म्हणजे मांसाहार हा टाळायचा आहे. मांस, मच्छी, अंडी, त्याचबरोबर चिकन ह्या अशा पदार्थ जे आहेत तर ते मांसाहारामध्ये मोडले जातात, ते आपल्याला या दिवशी सेवन करायचे नाही. त्याचबरोबर मद्यपान, काही व्यसन जे आहे तर ते करणं टाळायचं आहे. एकादशी ही खूप महत्त्वाची तिथी मानली जाते. भगवान विष्णू यांना समर्पित ही एकादशी तिथी असते आणि त्यामुळे आपल्याला अशा काही वस्तू ज्या आहेत तर त्या या दिवशी खाणं नक्कीच टाळायचं आहे. आपण जर ह्या वस्तू चुकून आपल्याकडून खाल्ल्या गेल्या तर याचे वाईट परिणाम हे आपल्याला नक्कीच भोगावे लागतात. तर पहा, जर तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, परंतु ह्या ज्या काही चुका आहेत तर ह्या नक्कीच आपल्याला करण्यापासून टाळायच्या आहेत. तर पहा, बऱ्याच वेळा तुम्हाला अनुभव देखील आलेला असेल की मी एवढं सारं उपाय करते, सेवा करते, पूजा करते, तरी पण माझ्यासोबतच ह्या सर्व गोष्टी का घडतात, माझ्यासोबतच वाईट का घडते? तर अशा काही ज्या कळत नकळत ज्या चुका आहेत तर त्या आपल्याकडून घडल्या जातात, त्याचे दोष आपल्याला लागले जातात आणि त्यामुळे आपले जे काही आपण उपाय करतो त्याचासुद्धा आपल्याला लाभ होत नाही. त्यामुळे अशा काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत तर त्या आपल्याला नक्की करण्यापासून टाळायच्या आहेत. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.